सर्वांना नमस्कार. आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये आपल्या शक्य तेवढी चांगल्या पद्धतीनं माझी भूमिका मांडायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर ही निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर खरं तर माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की ही निवडणूक म्हणजे निवडणुकीची ही यंत्रणा यंत्र म्हणून म्हणजे ई एम ला यंत्र म्हणून बघायचं का षडयंत्र म्हणून बघायचं असं माझ्यासमोर प्रश्न पडतोय. कारण की या निवडणुकीचा निकाल ज्यावेळी बघितल्यानंतर मी सुद्धा आश्चर्यचकित झालो की ज्या भागामध्ये मी सातत्यानं काम करतोय, सातत्यानं गेली पाच वर्ष मी व्यक्तिशः आणि त्याच्या अगोदर आदरणीय सदाशिव भाऊ आम्ही मिळून काम करतोय, इतका ड्रास्टिक चेंज असेल असं मला एका सेकंदसुद्धा वाटलं नाही. आजपर्यंतच्या जेवढ्या झालेल्या निवडणुका आणि ही निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठं की पडलेल्या मतदानापेक्षा मताधिक्य जास्त आहे अशी पहिली निवडणूक आपल्या ह्या khanapur vidhansabha मतदारसंघातली झाली. खरं तर मला तर असं वाटतं की निवडून आलेल्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं असेल की एवढं मताधिक्य त्यांना कसं मिळालं, असं या निवडणुकीच्या संदर्भात मला वाटतं. खरं तर इतकं इतके प्रश्न होते, म्हणजे पक्षफोडीचा विषय होता, महिलांच्या अत्याचार होते, ढासळलेली कायदे व्यवस्था होती, शेतीमालाला दर नव्हता, उद्योग गुजरातला गेले म्हणून ओरड होती, बेरोजगारी, महाराजांचा पुतळा पडलेल्याचा विषय, अनेक या ना त्या प्रकारे अनेक गोष्टीची नाराजी असताना सुद्धा मग महाविकास आघाडीला एवढं पाठीमागं जाणं म्हणजे लोकांनी मतदान केले का नाही हे वाटण्यासारखी परिस्थिती इथं आहे. आपल्या मतदारसंघात तर आपण बघितलं असेल की एक तृतीयांश मतं आम्हाला पडत होती आणि दोन तृतीयांश मतं त्यांना पडत होती. आपल्या सगळ्यांना माहीत निवडणुकीच्या दरम्यानच्या काळामध्ये एकंदरीत वातावरण, येत असलेला प्रतिसाद, सर्व प्रकारे लोकांच्यातून उठाव, या सगळ्याचा विचार केल्यानंतर माझ्यासारख्याला प्रश्न पडतो की मीच मला मतदान केलं का नाही अशी परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर होती. आज आता कुणाकडे बघायचं तेच बघताना संशयानंच बघावं लागते. अगदी घरी सुद्धा असं वाटतं की मंडळीने मला मतदान केलं की नाही अशी परिस्थिती या निमित्तानं ह्या मतदारसंघात आहे. खरं तर इतकं मोठं षडयंत्र या पाठीमागं आहे, कारण की ते उमेदवार जे निवडून आले ते स्वतः म्हणत होते की दोन पाच हजारामध्ये काहीतरी कमी जास्त होईल, आणि तोच उमेदवार अठ्ठ्याहत्तर हजार मताच्या फरकाने निवडून येतो. आजपर्यंतच्या सगळ्या निवडणुका जर बघितल्या, एकोणीसशे साठपासून जर महाराष्ट्र स्थापन झाला आणि मतदारसंघ म्हणजे निवडणुका महाराष्ट्रातल्या घेतल्या तर आपल्या मतदारसंघात दोन उमेदवार, दोन नेते मंडळी एका बाजूला असल्यानंतर तिसऱ्याचा पराभव होतो अटळ आहे. असं असताना सुद्धा वीस हजार, पंचवीस हजार, अगदी हा सव्वीस हजार हा शेवटचा आकडा आपल्या इथं मताधिक्याचा असताना आज अठ्ठ्याहत्तर हजार तिरंगी लढतीमध्ये मिळत असतील जर समजा त्यांना मताधिक्य, तर ही फार आश्चर्यकारक गोष्ट आहे. ठीक आहे, नाराजी असावी किंवा आम्ही संपर्कात नाही आहोत म्हणा, किंवा त्यांच्या अनिल भाऊ नाहीत म्हणून सहानुभूती असावी, पण सहानुभूती अठ्ठ्याहत्तर हजार मतापर्यंत वाढेल अशी कुठलीच कुठल्याच परिस्थिती त्या निमित्तानं मला जाणवत नव्हती. मी तर खरं सांगतो, निकालानंतर नक्कीच खचणार नाही आहे, कारण की जय पराजय हा अविभाज्य घटक आहे. आपण ठरवून जात असतो की आपण निवडणूक करायची आहे, जय पराजय होणार आहे, पण असे जे हे जे प्रकार आहेत याच्यातून नक्कीच भविष्यातली पिढी मतदानाला येईल का नाही अशी परिस्थिती या निमित्तानं मला वाटते. नवीन लोक आता मतदान येणार का नाही? आज कार्यकर्त्याच्या मनामध्ये अशी भावना आहे की मग आपण का कशासाठी राजकारण करतोय, कशासाठी हे सगळं चाललंय, कारण आपल्या मताला जर तिथं किंमत नसणार आहे, दिलेल्या मताचं काउंटच होणार नसेल तर आपण कसं पुढच्या निवडणुका करायच्या, ही परिस्थिती विदारक आहे. जनतेचा कौल म्हणून मान्य करावा तर जनताच अनभिज्ञ आहे याच्या संदर्भात, की जिथं जातोय भेटतोय लोक, हजारो लोक मला कालपासून भेटायला येतात. सगळेजण म्हणतात या गावा आमच्या गावामध्ये असं झालंय की गावामध्ये एक हजार मतदान आहे, पार्टी म्हणून आम्ही पन्नास टक्के काय चाळीस टक्के असू, आम्हाला चारशे सुद्धा मतं तिथं पडायला नाहीत, तीनशे आणि दोनशे मतं मिळाली. काय काय ठिकाणी वासुंबेसारखं गाव आहे, दोन्ही बुथवर एकसारखीच आम्हाला मतं मिळाली. काही ठिकाणी ई व्ही एमच्या म्हणजे जेवढं मतदान झाले त्याच्यापेक्षा जास्त काउंट दाखवतो. अनेक असे ड्रास्टिक चेंज म्हटलं तर वावगं ठरणार नाही या सगळ्या याच्यामध्ये आहे. आणि खरंच माझ्यासारख्या उमेदवाराला असं वाटतं की इथून पुढच्या हे जर उभा राहायचं असेल किंवा निवडणूक करायची असेल तर ई व्ही एम असेल तर अर्जच नाही भरला पाहिजे, असं परिस्थिती आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर ठेपलेली आहे. खरं तर मी माझ्या परीनं मागच्या पाच वर्षात चांगल्या पद्धतीचं काम करायचं, लोकसंपर्क ठेवला, सुखदुःखात गेलो, अडीअडचणी सोडवायचा प्रयत्न केला, मला जेवढी काय सत्ता होती त्याचा कमाल मर्यादा वापर केला, संस्थात्मक कार्य चांगलं केलं, चांगली निवडणूक उभा करायचा प्रयत्न केला, चांगल्या पक्षाचं चिन्ह मला मिळालं, सगळे नेते मंडळी माझ्याबरोबर होती. आटपाडी तालुक्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक लोकांनी मदत करून सुद्धा जर एवढा फरक होत असेल तर मग निवडणूक करायची का नाही हा प्रश्न खरं तर आमच्या सगळ्यांच्या समोर पडतोय. आता आपण बघताय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. त्यातल्या त्यात महाविकास आघाडीच्या बाबतीत आपण जर बघितलं असेल तर काल सकाळीपर्यंत ज्यावेळी आकडेवारी येत होती त्यावेळी एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस महाविकास आघाडी तेवढंच महायुती मागं पुढे दाखवत होते. आणि दहा अकरा नंतर का कुणास ठाऊक काय बदल झाला आणि दोनशे तीस पस्तीस पर्यंत जर महायुतीला जर मॅन्डेट मिळत असलं तर कुठेतरी विचार करण्यासारखी परिस्थिती आज महाराष्ट्रातल्या जनतेवरती आहे. मला हजारो कार्यकर्ते भेटले, हजारो जणांचे फोन आले की ह्याच्यावरती काहीतरी आपण उठाव केला पाहिजे, आपण काहीतरी बोललो पाहिजे, आपण काहीतरी सांगितलं पाहिजे आणि काही करून बॅलेट पेपरवरती भविष्याची निवडणूक झाली पाहिजे अशी परिस्थिती आज लोकांच्या भावना आहे. आज जर तुम्ही शहरामध्ये किंवा मतदारसंघामध्ये फिरला तर तुमच्या लक्षात येईल, जर त्यांना एक लाख त्रेपन्न हजार मतं पडत असतील तर किती मोठ्या प्रमाणात जल्लोष आणि किती मोठ्या तेवढे लोक तर रस्त्यावरती दिसले पाहिजे, एक लाख त्रेपन्न हजार.
आज परिस्थिती त्यांचे जे मुठभर जे कार्यकर्ते जे नेहमी असतात त्याच्या व्यतिरिक्त कुणीही तिथं वेगळ्या ह्याच्या जल्लोषात दिसत नाही. आज दिवसभर आम्ही शहरात फिरवतो, विटे शहरात फिरवत होतो की ज्या शहरांच्यात मी जन्माला आलो, वाढलो, मला शहरानं मोठं केलं, आज जे काय मी आहे त्यावेळी शहराचा फार मोठा वाटा आहे. आज अशी निस्सीम शांतता शहरामध्ये पसरलेले दिसत होती, कुठेही उत्साह नव्हता. लोक स्वतःलाच नावं ठेवायला लागले की आम्ही काय केलं कुणास ठाऊक, आम्हीच मतदान करायला फसलो का काय, अशी भावना लोकभावना या निमित्तानं आहे. याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. आता असीम शिरोदे असतील ना, अनेक सगळे पक्षाचे अनेक नेते मंडळी असतील, म्हणजे महाविकास आघाडीची, ते प्रत्येकजण आपापल्या परीनं न्यायालयात जाऊया, कुठेतरी ई व्ही एम विरोधात विरोध करूया किंवा हे काय झालं याचं विश्लेषण करण्याच्या निमित्तानं प्रयत्न करतायत. पण मला याच्यातून एकच सांगायचं की भविष्यामध्ये लोकशाही या देशात जिवंत राहते का नाही अशी परिस्थिती या निमित्तानं आमच्यासारख्यांच्या समोर येते. कोल्हापूर जिल्ह्यातलं उमेदवार, तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातलं जर सहज उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, आज तिथं बघितलं असेल की जे सगळे महायुतीचे उमेदवार निवडून आले त्याचे नवखे होते, जे नवीन होते, त्यांना सरासरी सगळ्यांना एक छत्तीस, एक छत्तीस, एक तेहतीस, एक चौतीस, एक चौतीस असं सगळीकडे मतदान पडले. आणि जुने त्यांचे होते त्यांना एक चव्वेचाळीस, एक पंचेचाळीस, एक अठ्ठेचाळीस पडले. असं सगळ्याच मतदारसंघात एकसारखा ट्रेंड कसा राहू शकतो? सगळ्याच मतदारसंघात जेवढे मतदारसंघात चार आणि चार आठ विधानसभा क्षेत्रामध्ये असा ट्रेंड असूच कसा शकतो की पाच ठिकाणी एक छत्तीस, एक एकतीस ते एक चौतीसच मतदान पाच विनिंग उमेदवाराला पडतायत. आणि जे जुने आहेत जरा जे तीन टर्म चार टर्म असे आहेत त्यांना एक चव्वेचाळीस, एक पंचेचाळीस, एक अठ्ठेचाळीस पडतात. कुठंही व्हेरि व्हेरिएशन दिसायला नाही. आपल्याकडे पण असं झालं की एक तृतीयांश मतं आम्हाला पडतायत आणि दोन तृतीयांश मतं त्यांना पडतात. आणि सगळीकडे म्हणजे कुठलाही मत जर बूथ बघितला, माझ्यामते दहा का पंधरा बूथवरती फक्त आम्ही लीडमध्ये आहे, ते पण लीड अगदी पंचवीस पन्नास मताच्या आसपासचं लीड आहे. आणि त्यांना पडताना मात्र अडीचशे, तीनशे, चारशे, चारशे मताचं मताधिक्य मिळते. एखाद्या छोट्या गावामध्ये सहाशे, सातशे, सातशे, सातशे मताचं मताधिक्य ते मिळत असेल दीड दोन हजार मताच्या गावात, तर आम्ही राजकारण काय करतो असा प्रश्न आम्हाला पडतो. आता त्या गावामध्ये एखादा आमचे सरपंच आहे, तिथे एक एक आता वेजेगावसारखं गाव आहे, तिथं सरपंच अख्खी बॉडी आमची निवडून, तिथं सुद्धा सहाशे मतात लीड, पाचशे मतात लीड त्या पार्टीला पडत असेल, मग आम्ही राजकारण कसं करतो आम्हाला प्रश्न पडतो. आज कार्यकर्त्याच्या मनामध्ये इतकं दुधा मनस्थिती आहे की इथून पुढच्या काळामध्ये इलेक्शन्स करायचे कसे. सुरुवातीच्या काळात धन धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं आम्हाला वाटत होतं. धनशक्ती तिकडे भरपूर आहे, जनशक्ती आहे, पण धनशक्ती बरोबर ही ईव्हीएम त्यांच्यावर आहे आणि ईव्हीएम मॅनेज त्यांच्यावर असते, ही पद्धत ही नवीनच आम्हाला बघायला मिळाली. आणि खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना भविष्यात निवडणुका कराव्या का नाही अशी परिस्थिती, तरी पण हरणारा वैभव पाटील नाही आहे. मला खात्री आहे पुन्हा एकदा जोमानं मला उभा राहायचं आहे. फक्त वाटतं एवढीच इच्छा की ईव्हीएम तेवढंच असावं, नाही तर माझा जोम किती जरी असला आणि पुढे ईव्हीएम मॅनेज होणार असलं तर निवडणुका करायची का नाही अशी परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवर. तर नवीन कार्यकर्ते अनेक माझ्यावर जोडलेत, अनेक लोक माझ्याबरोबर आले, अनेक जणांनी साथ दिली, अप्रत्यक्ष प्रत्यक्ष अनेक जणांनी मदत केली. सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, गुरुजनांचा आशीर्वाद आहे, अगदी हितचिंतक भरभरून माझ्या बरोबर होतो, पक्षानं भरपूर साथ दिली, अनेक गोष्टी चांगल्या करून सुद्धा हा झालेला पराभव हा ईव्हीएमचा विजय असं म्हणून मी या निमित्तानं डिक्लेअर करतो. याच्यापेक्षा मी काय त्यांना सदिच्छा, शुभेच्छा आणि लो काय जनमताचा कौल वगैरे म्हणण्याचा मी कधीही म्हणणार नाही. हा जनमताचा कौल नाही आहे, हा ई व्ही एमचा कौल आहे आणि तो त्यांना मिळाला आहे, हरकत नाही. तुम्ही तुमच्या परीनं काम करा, मला त्याबद्दल कधीही वाटणार नाही. पण या निकालानं मला असं वाटतं की जनतेचे प्रश्न सुटले का जनतेला प्रश्न पडले असा ह्या निकालावरती मी विश्लेषण केलं. हे जनतेचे प्रश्न सोडायसाठी सुट सुटण्यासाठी हे मॅन्डेट दिलंय का जनतेच्या डोक्यामध्ये आता प्रश्न पडायला लागले, हे घडलंच कसं? त्यांचेच कार्यकर्ते म्हणतात की आमच्या गावात आम्ही पाच पंचवीस पन्नास मतांना वाढणार होतो, ते आम्ही सहाशे सातशे मतांना वाढतो आणि काही कुणाला त्याच्यातलं समजेना अशी परिस्थिती आहे. तर हे सगळं फार मोठं एक षड षडयंत्र आहे आणि त्या षडयंत्राचा आम्ही जाहीर निषेध करतो. शंभर टक्के मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा जोमानं आम्ही सगळेजण काम करू. मी लोकांच्या बरोबर राहणारा कार्यकर्ता आहे, लोकांच्यात राहणार आहे. कुठल्याही कार्यकर्त्याला अन्याय होणार नाही, कुठल्याही कार्यकर्ते अडवणूक होणार नाही, कुणाला कसलंही त्रास होणार नाही, म्हणजे खबरदारी घेऊन नक्की पुन्हा एकदा जोमानं काम करायचा माझा निर्धार आहे आणि त्याला माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची साथ आहे. आणि आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनींचं ज्यांनी मला मतदान केलं आणि करून ज्यांचं मत काउंट झालं आणि करून सुद्धा ज्यांची मतं नाही काउंट झाली त्यांचं सुद्धा या निमित्ताने मी धन्यवाद व्यक्त करतो, कारण तुमचं मत वाया गेलं नाही आहे, तुमचं मत ई व्ही एमनं खाल्लंय, तुमचं मत वाया गेलं नाही, तुमचं सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. भविष्यात सगळे बरोबर राहावे एवढी.
तुम्ही सांगितलं ई व्ही एम झाला असेल, किंवा झालं, याच्याबद्दल तुम्ही पुढं काय ॲक्शन वगैरे असं काय करतात?
काल आम्ही सगळे जे पक्षाच्या वतीनं आमचे जे वकील होते त्यांनी आम्हाला ज्या काय सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की हा ट्रेंड कसा आहे, असे जवळजवळ आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या साठ ते बासष्ट उमेदवारांच्या बाबतीत असं घडलं. तर आम्ही सगळ्यांनी आम्ही काय अर्ज आम्हाला करायचे त्यांनी सांगितलं होतं, काय पोच घ्यायला सांगितलं होतं, ते सगळे अर्ज देऊन आम्ही पोच घेतलेले आहेत. आता त्याच्यावरती आमचे कायदेशीर सल्लागार योग्य प्रकारे न्याय मागायचा प्रयत्न करणार आहे. परंतु इतकं मोठं षडयंत्र आहे की काही म्हणजे जे मागल त्याला नाहीच म्हणावं अशी परिस्थिती समोर येते. एवढं ड्रास्टिक चेंज होणारच नाही. म्हणजे अगदी नाही का आदल्या दिवशीपर्यंत म्हणजे तुम्ही दोन दिवस अगोदर सत्तर हजारनं निवडून येऊ शकता असं सांगताच कसं? विरोधी उमेदवार सांगायचे सत्तर हजार मतांनाच निवडून येऊ, एवढं कसं परफेक्शन? तुम्ही विट्यामध्ये पाच हजारनं कमी पडताय, मी नागेवाडीत सात हजारनं वाढतोय, मी ह्या जिल्हा परिषद एवढ्यानं वाढतोय, मी त्या जिल्हा परिषद तेवढ्यानं वाढतोय. आटपाडीचे एक नेते आहेत त्यांचे सांगत होते मिनिमम वीस हजार मताच्या मताधिक्यात मी निवडून आलो. अहो साधा विषय आहे की राजेंद्रनाथ देशमुख माजी आमदार आहेत, एवढा मोठा स्टेक त्यांचा त्या तालुक्यात असताना अख्ख्या मतदारसंघात तेरा साडेतेरा हजार मतदान त्यांना होतं, साडेतेरा हजार राजेंद्रनाथांसारख्या माणसाला. खरसुंडीमध्ये एका बूथवर शून्य मतं पडतात.
म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. माझ्याबरोबर एक सहकारी उमेदवार होते संभाजीराव पाटील, त्यांची सासरवाडीमध्ये पार आहे,
हं.
शून्य मतं पडलेत, म्हणजे सासरा सासून सुद्धा त्यांना मतदान केलं नाही अशी परिस्थिती. आज आता वंचितच्या उमेदवाराची काय परिस्थिती आहे, इतर उमेदवारांची बघा. नोटाला मागच्या वेळी दहा टक्के जवळजवळ दोन अडीच हजार मतदान नोटाला झालं होतं, दोनशे साठ मतदान नोटाला होतं. एवढी लोकशाही प्रगल्भ झाली का लगेच आपल्या मतदारसंघात की नोटाला नाही बाबा, कुणाला तर द्यायला पाहिजे. आज इतर उमेदवारांची बेरीज करा तुम्ही, सगळ्या उमेदवारांची बेरीज केलं तुमच्या लक्षात येईल. एवढं असं काय म्हणजे इतकं स्विंग कसा घडू शकतो की काल बरोबर काहीच नव्हतं. पोलीस रिपोर्ट पॉझिटिव्ह सांगतोय, पत्रकार महोदय मला फोन करून पॉझिटिव्ह सांगतायत, आमचे आमचा सर्वे चालू आहे, आमचे कार्यकर्ते बोलतायत, ठीक आहे फसगत व्हावी, चला वर दिसताना वातावरण खाली नसावं, दोन पाच टक्के दोन पाच टक्के ठीक आहे ना, समजून घेऊ ना. वीस वीस आणि तीस तीस टक्क्याचा फरक म्हणजे राजकारण हे कुठल्या लेवलला हे करायचं विचार करण्यासारखं. त्यांचा कुठलाही कार्यकर्ता आत्मविश्वासात सांगून जातो, शेवट शेवट दोन हजार नाही येईल ना, पाचशे नाही येईल ना, हजार नाही येईल, पाच हजार ठीक आहे, पाच पंचवीस हजाराचा सुद्धा आम्ही फरक मान्य केला असता, पण मला पडलेल्या मतापेक्षा मताधिक्य जास्त असणं, म्हणजे मला पंच्याहत्तर हजार काहीतरी मतं पडले आणि त्यांना अठ्ठ्याहत्तर हजार मतांना जो निवडून येत असले तर विचार करण्याची गोष्ट आहे. स्वतः अनिल भाऊ असताना मागच्या वेळी सगळी एकत्रित असताना एक लाख सोळा हजारच्या आसपास त्यांची बेरीज जाते. मागच्या वेळेपेक्षा फक्त दहा हजार मतांना वाढले, मागच्या दोन चाळीस झालं, हे दोन पन्नास झालं, सगळे एका बाजूला असताना एक सोळा. आणि आता इतकं बदल होऊन त्याच्यात एखादी उमेदवारी होती, एक प्रत्यक्ष प्रत्यक्ष कोणातरी बरोबर जात आहे, आणि असं असताना सुद्धा एवढी मतदान होणं म्हणजे विचार करण्याचा एवढं एक लाख त्रेपन्न हजार मतदान म्हणजे जिल्ह्यात कुणाला मतदान झालं नाही एवढं मतदान झालं, काय नेमकं आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
लाडकी बहीण योजना आणून त्याने त्या पाठीमागे स्कॅम केला का असं वाटतंय का?
शंभर टक्के तो स्कॅमच आहे. आता आपल्या ह्याच्यात बेचाळीस हजार फक्त लाडकी बहिणीचे फॉर्म भरले जातात,
हं.
बेचाळीस हजार. आता सगळ्याच लाडक्या बहिणी त्यांच्या कशा असू शकतात लाडक्या
म्हणजे ऑल ओव्हर राज्यातच.
राज्यातच ना पूर्ण. आता बघा ना, सकाळपर्यंत एकशे चाळीस एकशे पन्नास असा रेंजमध्ये असणारे पक्ष झटदिशी जातात. मग ते सांगतात त्यांनी जेवढे उमेदवार उभा केले तेवढे निवडून आले, एक सुद्धा पडू शकत नाही. एकशे पन्नास एकशे एकोणपन्नास बीजेपीचे एकशे पस्तीस का तेहतीस निवडून आले. शिंदे साहेबांनी जेवढी उभा केली तेवढे सगळे निवडून, एक पडलंय बाकी सगळे निवडून आले. म्हणजे अजितदादा जेवढे उभा म्हणजे काय कुठे काहीतरी प्लस मायनस कुठेतरी मागं पुढं. पण मताचं सुद्धा बघा, जेवढे काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले पंधरा वीस पंचवीस हजार तीस हजार जास्तीत जास्त वीस पंचवीस हजार म्हणजे फार मोठं. आणि त्यांचे सगळे उमेदवार सत्तर पंच्याहत्तर चाळीस त्याच्या खाली उमेदवारच नाही. एवढं असा कसा फरक असतो, एवढं काय. पण लोकसभेचा झटका आता एकतीस जर खासदार ज्यावेळी महाविकास आघाडी निवडून येतात चार महिन्यात सहा महिन्यात असं काय झालं, एवढा फरक असू शकत नाही ना राजकारणामध्ये. त्यामुळे ते ह्या सगळा स्कॅम आहे आणि ह्या स्कॅम फक्त लाडकी बहिणीच्या नावाखाली खपवायचा हा डाव दिसतोय. तरी पण आम्ही सगळे खंबीरपणे याला सगळ्या सामोरं जाणार आहे. ताकदीनं भविष्यातल्या सगळ्या गोष्टी करायला आम्ही हे आहोत. पण ह्या निकाल मात्र अगदी भविष्यामध्ये राजकारण करायचं का नाही असा प्रश्न यावा पडावा अशा पद्धतीचा आहे. थोडं ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, भविष्यात काम करू एवढेच या निमित्तानं सांगतो.